अरे बापरे, काय धुकं आहे, जबरदस्त धुकं आहे. बघा, धुकं इकडे येतंय. 7:30 7:45 होत आले, पण मग धुकं इकडे येऊ राहिले, म्हणजे आत्ताशी धुकं येतंय बघा. काहीच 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 दिसत नाही. चुलीतला धूर कसा असतो तसं धुकं इकडे येतंय बघा. बाप, बघा किती धुकं आहे. फोनमध्ये एवढं क्लिअर दिसत नसेल, पण खूपच जबरदस्त धुकं आहे. बघा, इथं लग्न पण आहे, मंडप वगैरे टाकलाय बघा. बघा, दिसते का तुम्हाला हे धुकं येतंय? दिसते का फोनमधून? काय माहिती दिसत का नाही दिसत. इकडं तर बघा खूप धुकं. इथं तर आमच्या हे शेजारचंच आहे, पण इथं सुद्धा काहीच दिसत नाही. एवढं ती गाडी तिथं उभी ती सुद्धा मला दिसत नाही. बघा, तुम्हाला झूम करून दाखवते बघा, काहीच म्हणजे काहीच दिसत नाही. इतकं कसं धुकं बघा. हे शेजारचंच घर आहे ते सुद्धा दिसत नाही, एवढं फिक्कं फिक्कट दिसतंय. आहे का तुमच्या इकडं असं धुकं? सांगा कमेंट करून. वरती पक्षी ते सुद्धा दिसत नाही बघा. तर बघा, सांगा कमेंट करून.
बघितलं ना किती धुकं आहे. कोणाकोणाकडं असं धुकं आहे सांगा बरं कमेंट करून. आत्ता तरी थोडं निवळत चाललं आहे. आवडलं असेल तर लाईक करा.